आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
कृष्णकांत कांबळे यांची कुणीकोणूर ग्रामपंचायत उपसरपंचपदी निवड. जत तालुक्यातील कुणीकोणूर ग्रामपंचायत उपसरपंचपदी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जत तालुका अध्यक्ष सुनील भैया पवार यांच्या मार्गदर्शनाखाली कुणीकोणूर ग्रामपंचायत सदस्य कृष्णकांत लक्ष्मण कांबळे यांची सरपंच सिंधुताई पडोळकर यांच्या अध्यक्षतेखाली बिनविरोध निवड करून त्यांचा सर्व सदस्य व सरपंच यांच्या हस्ते सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. उपसरपंच कृष्णा योगप्पा चव्हाण यांनी त्यांचा कार्यकाळ संपल्याने राजीनामा दिला असून ते पद रिक्त होते. सरपंच व सदस्य यांच्या बैठकीत उपसरपंचपदी कृष्णकांत कांबळे यांची निवड करण्याचे ठराव पास झाला होता. यावेळी सरपंच सिंधुताई पडोळकर, माजी उपसरपंच सिंधुबाई आटपाडकर, माजी उपसरपंच कृष्णा चव्हाण, सदस्य धनाजी खर्जे, शेवंता रोडे, अनिता खांडेकर, अश्विनी लोंढे, महाकू खरात, ग्रामसेवक नदा पान्ना, समाधान पडोळकर, रामचंद्र खांडेकर, तंटामुक्ती अध्यक्ष रमेश चव्हाण, प्रकाश उर्फ गोटू चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या माहितीसाठी बोलावले. आज दिनांक 29/4/2025 रोजी ग्रामपंचायत कुणीकोणूरच्या उपसरपंचपदी नवनिर्वाचित उपसरपंच कृष्णकांत कांबळे यांची निवड झाली. त्याबद्दल त्यांचं कुणीकोणूर ग्रामस्थांच्या वतीनं खूप खूप अभिनंदन. त्यांना भावी वाटचालीसाठी आणि भावी कारकिर्दीसाठी ग्रामपंचायतच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.